मिरजेत छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी छत्रपती शाहू महाराज जयंती उत्सव समितीतर्फे आयोजन आजच्या काळात छत्रपतींचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याची वेळ सगळ्यांच्यावर आमदारात इद्रिसबाई नाईकवाडी छत्रपती शाहू महाराज चौक येथे आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली विधान परिषदेचे आमदार इद्रिसबाई नाईकवाडी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे नेते विलास देसाई अजितराव घोरपडे संभाजीराजे पाटील अमृत सूर्यवंशी महादेव दबडे तानाजी भोसले बाळ बारगाले महादेव नलवडे चंद्रकांत मेंगुरे अनिता आवटे राधिका हारगे सर्वपक्षीय नेते उपस्थित होते आज समाज व्यवस्था बिघडवण्याचं काम सुरू आहे एकमेकांच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करावा अशी वागणूक काहींनी ठेवलेली आहे प्रत्येक विषयात जात धर्म विचारला जातो आहे छत्रपती शाहू महाराजांनी सर्व समाजाला एकत्र घेऊन समाज व्यवस्था केली आणि त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याची खरी गरज आहे असं मत आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी व्यक्त केले आहे आणि बाकी सर्वच आमचे सहकारी आज खऱ्या अर्थानं प्रत्येक जयंतीला त्या त्या महापुरुषाच्या बद्दल बोललं जातं की त्यांचे विचार त्यांचे आचार आपण स्मरणात घेतले पाहिजे आणि ते, ते वापरात अंमलात आणले पाहिजे असं बोललं जात आहे एक औपचारिकता म्हणून ते बोललं जात आहे पण शाहू महाराजांच्या बाबतीत मात्र वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मी बोलतो की आज ज्या पद्धतीने या समाज व्यवस्थेला बिघडवण्याचं काम किंवा एक दुसऱ्या जातीबद्दल एक दुसऱ्या समाजाबद्दल क्रोश निर्माण करावा क्लेश निर्माण व्हावा एक दुसऱ्यात अंतर पडावं ह्या पद्धतीनं काही जणांनी मुद्दा वागणूक ठेवलेली आहे अशा वेळेला या समाजव्यवस्था जी आदरणीय राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी व्यवस्था निर्माण केली सगळ्या जातीधर्मांना बरोबर घेऊन आणि सगळ्यांना आधार देऊन आणि सगळ्यात एक दुसऱ्यात गोड गुलाबीचं वातावरण त्यांनी निर्माण करायचं काम केलं त्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे अन्यथा प्रत्येक विषयात आज जात विचारली जाते समाज विचारला जातो ही व्यवस्था कुठेतरी बदलावी लागेल ला आणि त्यासाठी शाहू महाराजांच्या विचारांना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या माझ्यासारख्या जबाबदार कार्यकर्त्यांच्याकडे आहे असं मला वाटतं शाहू महाराजांनी कधीच दलितांना अंतर दिलं नाही अल्पसंख्याकांना अंतर दिलं नाही बहुजनांना अंतर दिलं नाही सगळ्यांना कधीच असं वाटलं नाही की आपण अमुक एका समाजाचे आहोत आणि आपण त्यामुळं अमुक एका पातळीवर हो आहोत अशी जाणीव कधीच झाली नाही मी आज शाहू महाराज जयंतीच्या सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी इंद्रेश भाईने आता उल्लेख केला किंवा तात्याने आमचा उल्लेख केला की तरुण पिढीनं शाहू महाराजांचा आदर्श घेऊन शाहू महाराजांच्या विचारावर चाललं पाहिजे आम्ही साधारण दोन हजार बारामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू केलं आणि या ठिकाणी शाहू महाराज चौकाची स्थापना केली या ठिकाणी शाहू महाराज चौक नव्हता यानंतर आम्ही शाहू महाराजांच्या नावाने अतिशय देखणं असं शिल्प या ठिकाणी उभा राहण्याचा प्रयत्न केला होता अतिशय देखणं शिल्प उभा राहिलेलं होतं त्याचं उद्घाटनही होणार होतं परंतु काही समाज विभागातक शक्तीने ते शिल्प या ठिकाणी पाडून टाकलं आणि पुन्हा आमचा जो हेतू होता चांगला समाज सामाजिक साधण्याचा तो आमचा दूर दूर झालेला होता परंतु पुन्हा आता भाई आमदार झालेले आहेत आम्ही या ठिकाणी अतिशय देखण शाहू महाराजांचं याच्याहून चांगलं स्मारक हिरेश भाईंच्या माध्यमातून उभा करू एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी आम्हाला त्या काळी मदत केली आणि या ठिकाणी हे शाहू महाराजांचं शिल्प उभारले त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्व जनतेला शाहू जयंतीच्या शुभेच्छा देतो रिपोर्ट एस मराठी मिरज